राज्यात निवडणूक संपल्यानंतर आता पुन्हा एकदा पक्षांतराची लाट येण्याची शक्यता आहे. मात्र या पक्षांतराचा मार्ग हा वन वे असणार आहे. सगळेजण सत्तेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे Mahayuti कडे जोरदार इनकमिंग चालू झालंय. याचा सर्वात मोठा धक्का बसतोय तो उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे माजी आमदार आणि पक्षाचे कोकणातील एक महत्त्वाचे नेते राजन साळवी हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला कोकणात मोठा धक्का बसलाय. मात्र त्याही पलीकडे ठाकरे गट कोकणातून संपतो की काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे राजन साळवी नेमकं पक्षांतर का करतायत? हा ठाकरेंसाठी मोठा धक्का असेल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी हे शिंदे गटात पक्षप्रवेश करणार आहेत. ठाण्यातील टेंभी नाका परिसरातील आनंदाश्रमात शक्ती प्रदर्शन करत राजन साळवी यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. मविआ सरकार पडल्यावर राजन साळवी आणि त्यांच्या पत्नीला अँटी करप्शन ब्युरोने चौकशीसाठी समन्स पाठवले होते. तरीही राजन साळवी उद्धव ठाकरेंच्याच बाजूने उभे होते. परंतु विधानसभा निवडणुकीत माजी खासदार vinayak raut यांनी त्यांना सहाय्य न केल्यामुळे राजन साळवी नाराज झाले होते. यामुळे ठाकरे गटात अंतर्गत तणाव निर्माण झाला होता. या तणावावर तोडगा काढण्यासाठी vinayak raut आणि राजन साळवी मातोश्रीवर गेले होते. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी vinayak raut यांचीच बाजू घेतल्यामुळे त्यांनी ठाकरे गटाला रामराम केला असं म्हटलं जात आहे. राजन साळवी यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या सुमारास राजन साळवी शिवसेनेत ऍक्टिव्ह झाले. इतकंच नाही तर रत्नागिरी नगर परिषदेच्या इतिहासात ते पहिल्यांदाच शिवसेनेचे नगराध्यक्षही झाले. शिवसेनेचे तत्कालीन नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार narayan rane यांच्या सहकार्याने त्यांनी शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पदही मिळवलं होतं. राजन साळवी यांची जिल्हा प्रमुख पदाची कारकीर्द यशस्वी ठरली होती. आमदारकीचा विचार करायचा झाला तर दोन हजार सहा मध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीमध्ये त्यांचा सोळाशे मतांनी पराभव झाला होता. मात्र दोन हजार नऊ मध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजार मतांच्या आघाडीने ते आमदार म्हणून निवडून आले. पुन्हा एकदा दोन हजार चौदा मध्ये राजापूर विधानसभा मतदारसंघातून चाळीस हजार मतांनी आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये सलग तिसऱ्यांदा Shivsena पक्षातून आमदार झाले. त्यानंतर महाराष्ट्रात राजकीय भूकंपानंतर शिवसेनेत फूट पडली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना ठाकरे गटाचा उपनेता केलं होतं. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण उर्फ भैया सामंत यांनी पराभव केला. त्यानंतर मग मात्र साळवी यांच्या पक्षांतरांच्या बातम्यांनी जोर धरला. सुरुवातीला सामंत बंधूंचं असलेलं वजन पाहता ते भाजपात प्रवेश करतील अशा वावड्या होत्या. मात्र अखेर त्यांनी शिंदेंची शिवसेनाच निवडली. साळवींच्या पक्षप्रवेशाला सामंत बंधूंनीही विरोध केला होता. मात्र Eknath Shinde ंनी सामंत बंधू आणि राजन साळवी यांची समेट घडवून आणत त्यांचा पक्षप्रवेश फिक्स केलाय. त्यामुळे ठाकरे गटाने जिल्ह्यातीलच नव्हे तर कोकणातील एक महत्त्वाचा नेता गमावलाय.
मात्र याही पलीकडे ठाकरेंचा कोकण हा गडही पुरता ढासळल्याचं चित्र आहे. मुंबईत असलेली ताकद आणि मराठी भूमिपुत्रांचा मुद्दा यामुळे सुरुवातीपासूनच कोकणावर ठाकरेंची जादू होती. शिवसेनेच्या एकूणच जडणघडणीत कोकणाचा मोठा वाटा आहे. मात्र आता कोकणात ठाकरेंचा तेवढा दरारा राहिलेला नाही. मागील चार लोकसभा निवडणुकांप्रमाणे याही वेळी कोकणात मोठा विजय मिळवण्यात Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यशस्वी झाली नाही. यावेळी लोकसभा निवडणुकीत कोकणात पक्षाला एकही जागा मिळाली नाही. हाच उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का आहे. मात्र हा पराभव इथेच थांबला नाही. विधानसभा निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती झाली. ठाणे पालघरमध्ये तर Eknath Shinde ंनी उद्धव ठाकरेंकडे नेताच ठेवलेला नाही. अशा वेळी तळ कोकणातून ठाकरेंच्या अपेक्षा होत्या. मात्र या निवडणुकीत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पंधरा मतदारसंघांमधून Shivsena शिंदे गट आठ, भाजप चार, राष्ट्रवादी काँग्रेस दोन आणि Shivsena ठाकरे गटाचा एक आमदार निवडून आला. रत्नागिरीत गुहागरची एकमेव जागा Shivsena ठाकरे पक्ष अर्थात महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली. मात्र तिथेही भास्कर जाधव यांचा वैयक्तिक करिश्मा आणि मतदारसंघावरील पकड त्यांच्यासाठी फायद्याची ठरली. रत्नागिरीत सामंत बंधूंचा करिश्मा चालत असताना सिंधुदुर्गात राणेंनी कमबॅक केलाय. राणेंची दोन्ही मुलं आमदार झाली तर स्वतः राणे खासदार आहेत आणि हे तिन्ही विजय ठाकरेंच्या उमेदवाराला पाडत मिळवण्यात आले. महत्वाचं म्हणजे सिंधुदुर्गात वैभव नाईक यांचा पराभव झाल्याने ठाकरे गटाची ताकद अजूनच कमकुवत झाली. थोडक्यात काय तर मतदारांवर प्रभाव पाडण्यात उद्धव ठाकरेंची Shivsena सपशेल अपयशी ठरल्याचं दिसून आलं. त्यामुळे उरले सुरले कार्यकर्तेही अस्वस्थ झालेत. पक्षातील नेत्यांनी नव्या पर्यायांचा शोध सुरू केलाय आणि याचा परिणाम असा झाला की ठाकरेंच्या आधीच कमजोर झालेल्या पक्षाला आणखीनच गळती लागली आहे. शिवसेनेचे रत्नागिरी तालुका प्रमुख बंड्या साळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र झापडेकर यांनी काही दिवसांपूर्वी Shivsena शिंदे गटात प्रवेश केला होता. सोबतच महाड मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या स्नेहल जगताप या सुद्धा भाजपच्या संपर्कात असल्याचं समोर आलं होतं. भाजपचे प्रवीण दरेकर हे स्नेहल जगताप यांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जातंय. अलिबाग मतदारसंघातही Shivsena ठाकरे गटाचे पदाधिकारी शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं खात्रीशीर वृत्त असल्याच्या बातम्या आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ठाकरे गटात अस्वस्थता वाढली असल्याचं दिसून येतंय. महत्त्वाचं म्हणजे सत्तेसोबत राहण्याचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. त्यामुळे कोकणात ठाकरे गटाच्या अडचणी आगामी काळात वाढतच राहणार यात काही शंका नाही. अशा वेळी ना सत्ता ना नेतृत्वाची छाप, मात्र अशा वेळी उद्धव ठाकरे गट कसा सांभाळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.